दादरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गोविंदांचा हा उत्साह दिसतो. थरावर थर लावले जातात, तर काही पथनाट्य सुद्धा इथे सादर केली जातात. छबिलदास रोडवरची ही दृश्य आहे आणि यावर सध्या एक सांस्कृतिक देखावा आणि छत्रपती शिवरायांचा इतिहासाचा जागर केला जातोय. मावळ्यांची पगडी घालून आज गोविंदा या पथकामध्ये सहभागी झालेले दिसतात आणि मोठा उत्साह दिसतोय. टाळ्या वाजवल्या जातात. या ठिकाणी पथनाट्य आयोजित केलं जातं, सादर केलं जातंय.
प्रणाम केला मातेला, आमंत्रण दिलं सर्वांना, सर्व मावळे लागले कामाला, शेलार मामा होते संगतीला. एवढ्यात तानाजी मालुसरेकडून रायबाच्या लग्नाचं निमंत्रण घेऊन एक महाराज.
तर छत्रपती शिवरायांचा काळ इथे जागवला जातोय आणि मावळे खांद्यावर घेऊन इथे कुठलाही मंच बांधलेला नाहीये आणि त्यामुळे अशा प्रकारे तिथले उपस्थित असलेल्या गोविंदांनी खांद्यावर इथे पथनाट्य जे सादर करतात त्या कलाकारांना घेतलंय आणि या पथनाट्यातल्या सर्व कलाकार त्यांची भूमिका अशा पद्धतीनं निभावताना दिसतात आपल्याला.
समोर अजून मागे.
एका मोठ्या प्लॅटफॉर्मवर या सर्वांना उभं केलं होतं आणि अशा प्रकारे गोविंदा पथकांनीच हे पथनाट्य सादर केलं होतं. एक वेगळा अनोखा प्रयोग आपल्याला या निमित्तानं पाहायला मिळाला.
नंतरच लग्न रायबाचे, घावे तुम्ही अवघे आमचे.
Zee चोवीस तास.